उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मतभेद गेला. काँग्रेसने दोन दिवसापूर्वी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून त्यानंतर शहरात दोन्ही शहरा दोन्ही पक्षामध्ये आघाडीचा प्रयत्नासह तणाव वाढला आहे. आज आष्टा येथे शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी एम चोवीस तासशी संवाद साधताना स्पष्ट भूमिका घेतली. शहरात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मोठ्या प्रमाणात असल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. नगरसेवकांच्या जागाच्या वाटपावर मित्रपक्ष आणि काँग्रेस शहर अध्यक्षांशी चर्चा सुरू आहे. मात्र काँग्रेसने नगराध्यक्षपदाचा आपला उमेदवार ठरवताना राष्ट्रवादीकडे सल्लामसलत केली नसल्याची नाराजी त्यांनी व्यक्त केली. याचबरोबर काँग्रेसकडून प्रस्तावच आलेला नाही असे पाटील म्हणाले. एकंदरीतच ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून काँग्रेस आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. पण आता जागा वाटपावर दोन्ही पक्षामध्ये तोडगा काढण्यासाठी चर्चेचे प्रयत्न सुरू असल्याचे संकेत जयंत पाटील यांनी दिले. आता या राजकीय संघर्षाचा पुढचा टप्पा नेमका कोणता असणार याच याचे अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा एम चोवीस तास. धन्यवाद.
इस्लामपूरचा एक प्रश्न आहे की अं, काँग्रेस स्वबळावर लढणार म्हणते याची फारकत घेऊन काय सांगणार याबद्दल?
नाही, इस्लामपूर शहरामध्ये आम्ही आघाडीच्या वतीने निवडणूक लढवण्यासाठी आम्ही काम करू, प्रयत्न करू, जे बरोबर येतील ते. आघाडीचा उमेदवार म्हणून इस्लामपूर शहर, ईश्वरपूर शहर हे राष्ट्रवादी काँग्रेसची जास्त मोठी ताकद आहे, त्यामुळं तिथं नगराध्यक्षाचा उमेदवार आम्ही घोषित केला आहे. खाली जागांचं वाटप करताना इतर जे पक्ष आमचे मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी आमचे शहर अध्यक्ष बोलत आहेत.
अं, काँग्रेसने सांगितलं की अं, नगराध्यक्ष पदाची निवड उमेदवार जाहीर करताना आम्हाला विचारात घेतलं नाही किंवा शिस्त पाळली नाही असं त्यांचं मत आहे.
हे खरं आहे की त्यांना आम्ही विचारलं नाही. न विचारण्याचं कारण मी आत्ताच आपल्याला सांगितलं, कारण मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसची तिथं ताकद आहे. आम्हाला त्यांच्याकडून कोणता प्रस्ताव आला नव्हता की आमची इच्छा आहे किंवा निवडण्याची लढत आमच्याकडे उमेदवार आहेत, पण त्यांच्याकडे आम्हाला माहिती आहे काही नगरसेवकांच्या पदासाठी इच्छुक असणारे उमेदवार आहेत. आमचे शहर अध्यक्ष त्यांच्याशी त्या पद्धतीने बोलून त्या सर्व घटक पक्षांना विश्वासात घेतील.
असं जर पक्षानं आम्हाला एकत्र यायचं ठरलं नाही झालं तर आम्ही काँग्रेसच्या हक्क म्हणजे हक्का चिन्हावर आम्ही लढू असं आहे. मग तुम्ही त्यांची गुणधरणी करणार का?
ठीक आहे ना, बघू. काँग्रेस पक्षाशी काँग्रेस पक्षाचे आमचे शहर अध्यक्ष बोलतील, त्यांच्या चर्चेतनं काय निष्कर्ष येते ते बघू आपण.